सगळ्या जातींनी गुण्या गोविंदाने राहू, कारण परिवर्तनाच्या विचाराचे होते किशोर भाऊ. किशोर भाऊंच्या अनेक आठवणी, किशोर भाऊंच्या अनेक आठवणी रुतून बसलेल्या आहेत माझ्या मनी. त्यांची आठवण येत आहे क्षणी क्षणी, त्यांची आठवण येत आहे क्षणी क्षणी, कारण त्यांची अत्यंत सुंदर होती वाणी. रिपब्लिकन चळवळीत पोकळी निर्माण झालेली आहे तुमच्या जाण्याने. रिपब्लिकन चळवळीमध्ये फारच मोठी पोकळी निर्माण झालेली आहे तुमच्या जाण्याने. मी तुम्हाला आदरांजली वाहतो माझ्या गाण्याने. आपल्या सर्वांचे डोळे भरून आलेले आहेत पाण्याने, आपल्या सर्वांचे डोळे भरून आलेले आहेत पाण्याने. आम्ही सर्वजण पोरके झालेलो आहोत तुमच्या जाण्याने. किशोर भाऊ म्हणजे आंबेडकरी चळवळीमधला धगधगता अशा पद्धतीचा कार्यकर्ता, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करणारा कार्यकर्ता. जरी कक्कया समाजामध्ये जन्माला आलेले असले किशोर भाऊ, तरी बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ, शिवाजी महाराजांची चळवळ म्हणजे सगळ्या जातीने एकत्र आणणारी चळवळ. आणि तोच विचाराचा धागा पकडून किशोर भाऊ पॅन्थरच्या काळापासून, मला आठवतंय की मल्हारपेठमध्ये लेफ्ट पॅन्थरच्या वेळेला महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये फार जोरदारपणे सुरू होता. आणि ही जी भारतीय दलित पॅन्थरची चळवळ आहे, कुणाला उद्ध्वस्त करणारी चळवळ नाही, तर उद्ध्वस्त होणाऱ्या माणसांना.